मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्रतेच्या अटी बदलल्यामुळे अकोला जिल्ह्यातील तब्बल 8,162 महिलांचा आर्थिक लाभ थांबवण्यात आला आहे. या महिलांकडे चारचाकी वाहन असल्याचे पडताळणी दरम्यान उघड झाले आहे. महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या अकोल्यात चर्चेत आली आहे. योजनेच्या अटींमध्ये अलीकडेच करण्यात आलेल्या बदलांमुळे जिल्ह्यातील तब्बल 8,162 महिलांचा आर्थिक लाभ थांबवण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यात 4,47,000हून अधिक महिलांनी नोंदणी केली होती. मात्र सरकारने अटी कडक करत ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांना अपात्र ठरवले आहे. अर्जाची पडताळणी नारी शक्ती दूत ॲपवरून परिवहन कार्यालय आणि पोर्टलच्या माध्यमातून करण्यात आली. नारी शक्ती दूत ॲपमधून 1395 महिलांच्या नावावर चारचाकी असल्याचे आढळले, तर RTOकडून 2558 महिलांची माहिती समोर आली. त्याशिवाय पोर्टलवरून अर्ज केलेल्या 4209 महिलांचा समावेश अशा अपात्र यादीत झाला आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबत स्पष्ट माहिती दिली असून अटींचे काटेकोर पालन हेच यामागचे कारण असल्याचे सांगितले आहे. योजनेतून लाभ व वजा झालेल्या महिलांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. काहींनी विरोध करत वाहन असूनही आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचेही सांगितले आहे. शासनाने याबाबत थोडी लवचिकता दाखवावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. दरम्यान विभागीय स्तरावर तक्रारीचे निवारण करण्यासाठी पुनर्पडताळणी प्रक्रियेचे संकेत दिले जात आहे. पण तोपर्यंत लाडकी बहिणींचा भत्ता काही काळापुरता बंदच राहणार हे निश्चित.
6,000च्या जवळपास लाभार्थी असे आहेत की ज्यांची नावं आत्ता सध्या RTOकडून मुंबईला प्राप्त झाली आणि मुंबईवाल्यांनी आपल्याकडे पाठवलेली आहे. त्यामध्ये ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे असे प्रकरणं थांबवण्याच्या सूचना आहेत आणि त्यामध्ये काही जसं आधार कार्डवरती इंग्रजीमध्ये नाव आहे आणि फॉर्म भरताना ते मराठीत लिहिलं गेलं असेल तर मिसमॅच म्हणून बँक मिसमॅच हा एक ऑप्शन आलेला आहे, ज्यामध्ये आपण अशा काही नावांमध्ये फरक असेल तर ती व्यक्ती एकच आहे अशी एक माहिती आपण म्हणजे जिल्ह्याकडून पुणे आयुक्तालय आणि मंत्रालयामध्ये आपण पाठवण्याचा प्रयत्न करतो आहे. याबाबत बालविकास प्रकल्प अधिकारी जेवढे आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्या सर्वांकडे माहिती हे फेब्रुवारी महिन्यापासून मागवण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही त्यांच्याकडून अशा प्रकारची माहिती दिलेली नाही. त्यामुळे ही थोडीशी एक अडचण आपल्यासाठी निर्माण झालेली आहे. तरी आपण याबाबत प्रयत्न करतो आहे आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडनं आपल्याला ही माहिती प्राप्त झाल्याबरोबर आपण ती मुंबई येथे पाठवून या लोकांना लाभ कसा मिळेल याच्याबाबत आपण कार्यवाही करतो आहे.